मालेगावी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त मालेगाव शहरात उत्सवाच्या वातावरणात विविध मिरवणुका निघाल्या. तसेच महात्मा फुले स्मारक समोर शिवशाहीर स्वप्नील डुंबरे यांच्या पोवाड्याचा कार्यक्रम महात्मा फुले उत्सव समितीतर्फे आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी राष्ट्रीय एकात्मता समितीतर्फे महात्मा फुले जयंतीच्या पदाधिकाऱ्यांचे सत्कार देखील करण्यात आले. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
मला जिजाऊ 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 सावित्री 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 सावित्री
जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. शुभल जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री म्हणावी, दुखावलेल्या कोटी जनांची आई रमाई असावी.
आता सगळ्यांनी पुन्हा एकदा हात वरती करायचे, ज्यांना हात वरता करता येत असेल त्यांनी, आणि एका ठेक्यात वाजवायचं. मला जिजाऊ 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 सावित्री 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 रमाई माता.
जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. शहाजी शोभता पिता माता जिजाऊ गाता पाळणा जो बाळा जो जो रे जो जो, माता जिजाऊ गाता पाळणा जो बाळा जो जो रे जो जो. पडला प्रकाश बाळ शिवाजी नाव देवता राजे शहाजी सोबता पिता माता जिजाऊ गाता पाळणा जो बाळा जो जो रे जो जो, माता जिजाऊ गाता पाळणा जो बाळा जो जो रे जो जो, पाळणा जो बाळा जो जो रे जो जो.
महाराज बाळसे ठरू लागले, हळूहळू मोठे होऊ लागले. शहाजी राजांनी स्वराज्य संकल्पना मांडली, नवे नवे सत्यात उतरायला सुरुवात केली, परंतु आपण मिळालेला आहे. मासाहेब जिजाऊ आणि बाळराजेंना बोलून घेतलेला आहे. मासाहेब जिजाऊंच्या संस्कारामध्ये एक जाती धर्म पंथ,
अनेक जाती धर्म पंथ, अनेक जाती धर्म पंथ,
किती शाहीर किती संत होती, किती शाहीर किती संत होती, किती शाहीर किती संत होती.
राजा त्यांशी लढा.
एका वार्ता जिजाऊ मा साहेबांना गेली आहे. जिजाऊ मा साहेब रडत होते या महाराष्ट्रातल्या दुर्दैवी सरदारांसाठी. जरे झडती आणि लढायचे तो हाळे लागले या देशातल्या, या स्वराज्यातल्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना न्याय मिळून. आणि अखेर अखेर तो दिवस जिजाऊ शिवनेरीला प्रसूत आहे. सूर्य नव्हता, सूर्य नव्हता शुभ जन्मले, सूर्य नव्हता शुभ जन्मले, विश्वानंदले गाऊ लागले, चराचर होनी शोभाचे भाव,
चराचर होनी शोभा.
आग्रह होता त्यांचा वाट, काढली शाहिरान त्यातूनच वाट, काढली शाहिरान त्यातूनच वाट.
काढली शाहिरान त्यातूनच वाट, काढली शाहिरान त्यातूनच वाट.
अमर शाहीर शिवबाचा भाट. काय झालं? ज्योतिबा फुलेंच्या विचारांचा जागर चाललेला आहे. बघा, शाहीर अमर शेख स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचे भाट म्हणून घेतात. या पोवाड्यामध्ये अर्धा पोवाडा वरच्या ज्या दोन ओळी होत्या त्या माझ्या होत्या आणि नंतरचा सगळा पोवाडा हा शाहीर अमर शेखांनी लिहिलेला पोवाडा. आम्ही महाराष्ट्रातले सगळे शाहीर महाराष्ट्रभर कार्य केलं, शाहीर अमर शेखांनी लिहिलेला आहे, तेवढा आजपर्यंत कोणीही लिहिलेला नाही. बघा काय एवढी आहे. एके रात्री सह्याद्री हसला, हसताना दिसला आनंद त्याला कसला झाला, मग ना मालवाला. रात्रीच्या हो गर्दान धाराला चूर्ण सूर्योदय कसा झाला. गाऊ लागले चराचर होऊन शिवबाचे भाट, आगळा होता त्यांच्या गाण्याचा थाट. अमर शाहीर शिवबाचा भाट. शाहीर अमर शेख स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचे भाट म्हणून घेत आहे. म्हणून उपस्थित सर्व तरुणाईला हात आमच्याकडनं होणार नाही, ही तुमच्या आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण हा देश तुमच्या आमच्या सगळ्यांचा देश आहे. कुठल्याही प्रकारे चुकीचं जर काम झालं तर महाराष्ट्राचं पोलीस खातं याचा जगात नंबर लागतो. चुकीला माफी होणार नाही आणि घरच्यांना त्रास होणारा तू आहे.
पवन वारुळे, पवन जाधव या सर्वांना विनंती करेल, कृपया व्यासपीठावर यायचे. मयूर मोरे,
महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सवाचा तरुण तडफदार असे आशुतोष शेवाळे भाऊ यांचा या ठिकाणी आम्ही मालेगाव शहर समितीचे सर्व पदाधिकारी यांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी शब्द सुमनाचे प्रांत अधिकारी ॲडिशनल आम्ही त्यांच्या मार्गदर्शन आभार मान.
पवन वारुळे, पवन जाधव या सर्वांना विनंती करेल, कृपया व्यासपीठावर यायचे. मयूर मोरे.
महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सवाचा तरुण तडफदार असे आशुतोष शेवाळे भाऊ यांचा या ठिकाणी आम्ही मालेगाव शहर समितीचे सर्व पदाधिकारी यांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी शब्द सुमनाचे प्रांत अधिकारी ॲडिशनल आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाने आभार मान.
मी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.